महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या मतमोजणीला आता सुरुवात झाली आहे. काही क्षणातच अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले, संगमनेर, कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर तसेच नेवासा या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार असून आता आपण दृश्य बघत आहोत श्रीरामपूर या ठिकाणी होणाऱ्या मतमोजणी कार्यालयाचे. या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी पोलिसांनी जो आहे काटेकोरपणे बंदोबस्त जो आहे तो ठेवलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची जी आहे तपासणी केली जाते आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, त्याचबरोबर या ठिकाणी एक पिन सुद्धा मध्ये जाऊ न देता या ठिकाणी पोलिसांचा अतिशय कडक बंदोबस्त आहे आणि पोलिसांकडून या ठिकाणी ही जी मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पाडावी याकरता काटेकोरपणे बंदोबस्त सुरू होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही ठिकाणी 19 तर काही ठिकाणी 21 तर काही ठिकाणी 22 अशा फेऱ्यांमध्ये या निकाला हाती येणार आहेत. जय सावंत, Jai Maharashtra news करता शिर्डी, अहिल्यानगर.